Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. आज आहे सॅटरडे, तर सॅटरडेला मला सुट्टी असते. तर आज एक कॉर्पोरेट एम्प्लॉय हा घरचा कामगार होणार आहे. आज पूर्ण क्लिनिंगचं काम करावं लागतं, सगळी क्लिनिंग करावी लागते. तर फर्स्ट तर मी आज वर्कआउट स्टार्ट केला. वर्कआउटमध्ये मी केलं स्ट्रेचिंग. स्ट्रेचिंग झाल्यावर मी केलं पोटाचा एक्सरसाइज. पोटाचा एक्सरसाइज झाल्यावर मी मारल्या बैठक्या. तर सॅटरडेला मला टाईम भेटतो म्हणून मी सॅटरडेचं पूर्ण युटिलायझेशन करून घेते, घरच्या कामासाठीही आणि वर्कआउटसाठीही. मी वर्कआउट पण करते आणि नंतर घरातली पूर्ण क्लिनिंग करते. पाऊस थांबलेला म्हणून आम्ही रेडी होऊन गेलो पार्किंगला, बट आम्ही पार्किंगला पोचलो आणि पाऊस स्टार्ट झाला, तर आम्हाला परत रिटर्न यावं लागलं. मग रिटर्न येऊन मी घरातलं काम केलं. परत पाऊस थांबायची वाट पाहिली. जेव्हा पाऊस थांबला तेव्हा आम्ही गेलो ग्राउंडवरती आणि फायनली आम्ही ग्राउंडवर गेलोच पाऊस थांबल्यानंतर. आणि ग्राउंडवर पाहू शकता तुम्ही, आज सॅटरडे पण काहीच गर्दी नाही आहे. प्रत्येक सॅटरडेला खूप सगळी गर्दी असते, पण आज काहीच गर्दी नव्हती, कारण पावसामुळे कोणच आलेलं नव्हतं ग्राउंडवरती. पण आम्ही गेलेलो. नंतर मी माझं रनिंग आणि वॉकिंग चालू केलं. तेव्हा मला खूप सुंदर फुलं दिसली. मी त्याचा व्हिडिओ काढला तुम्हाला दाखवण्यासाठी. नंतर मी आज लेगचा वर्कआउट केला. मी सॅटरडेला पूर्ण लेगचा वर्कआउट करते, कारण की संडेला सुट्टी असते, त्यामुळे थोडी रेस्ट भेटते लेगला. त्यामुळे मी सॅटरडेला लेगचा वर्कआउट करते. पाऊस येत होता, जात होता, तशाच पद्धतीने आमचा वर्कआउटही चालत होता, थांबत होता. पण आम्ही आमचा वर्कआउट हा कंप्लीट केलाच. पाहू शकता तुम्ही, आज ग्राउंडवर काहीच गर्दी नाही आहे, कोणीच आलेलं नव्हतं ग्राउंडवरती, पण आम्ही गेलेलो ग्राउंडवरती. यालाच म्हणतात डेडिकेशन. मी आज रनिंग केली, वॉकिंग केली. ग्राउंडवरती खूप चिखल होता, त्यामुळे जास्त रनिंग नाही केली. इकडं कमी चिखल असल्यामुळं त्या डोंगराच्या एरियामध्ये मी रनिंग केली. तर डोंगरावरती पळायला खूप त्रास होतो, चढ असल्यामुळं खूप लवकर दम भरतो. बट मी तसेच तिकडे 3-4 राऊंड मारले. नंतर वॉकिंग करून आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर मी घरातली सर्व कामं केली क्लिनिंगची. क्लिनिंगची काम झाल्यावर मी लागले स्वयंपाकाला. तर स्वयंपाकामध्ये आज मी एक स्पेशल मेनू बनवला होता, नवीन मेनू ट्राय केलेला. तर आज बनवलेली मी सोयाबीनची इडली. तर इडलीमध्ये मी केलं सोयाबीन भिजवून ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं. त्याच्यात मिरची, लसूण आणि मीठ टाकलं आणि आलंही टाकलं आणि पुदिन्याची चटणी बनवून घेतली. आणि त्या ग्राइंड केलेल्या सोयाबीनमध्ये थोडासा रवा आणि थोडंसं बेसन टाकलं आणि मिक्स करून त्याची इडली बनवली. इडलीसोबत बनवलेली पुदिन्याची चटणी. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.